च्या वर्धापन दिनानिमित्ते अ, स- sachin munde स- साहेबाची जेवढे स्तुती करायची तेवढी कमी पडन, कारण आम्ही बघितलं गोदाकाठच्या वा होटी त्या ह्याच्यामध्ये साप अंगावर यायले, इचू अंगावर यायले, लाईट नाही, एवढ्या बातम्या कव्हर करणारा एकच चॅनल आहे परळीमध्ये, ते म्हणजे सूर्योदय आणि त्याच्यासोबत sachin munde, दोन्ही एकास एक जो जोड नाव आणि चॅनल ह्याची अ, जो- जोड जोड म्हणजे अशी आपण म्हणतो ना एका नाण्याच्या दोन बाजू, तसं एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. इथून म्हणजे अ, लोक लोकशाहीचा खरा आधारस्तंभ स सूर्योदय आणि sachin munde हे आम्हाला व- म्हणजे वा वाटतात परळी मतदारसंघ खरा आधारस्तंभ, जे काय आज आम्ही विरोधात आहेत. उदाहरणार्थ विरो विरोधी पार्टीला कोणी क- मीडियावाले जास्त जवळ येत नाहीत, पण आम्हाला आवर्जून आमच्यासोबत आम्हाला जिथं आम्ही फोन केला त्या त्या जागेवर ती बातमी कव्हर करणार, ती बातमी त तन मन धनाने रात्री दहा दहा वाजता संध्याकाळी गावाकडे जाणार, अकरा वाजता गावाकडे जाणार, पण ती बातमी कव्हर करणार आणि त्या माणसाला समाधान करणार. असे sachin munde आणि अ, सूर्योदय चॅनल यांना म- अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कोटी कोटी अभिनंदन व अ, आभार.